नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 8 तारखेपासून देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, हे सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 8 तारखेपासून देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. पण 8 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 8 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, असं काय घडणार आहे देशांतर्गत बाजारात की ज्यामुळे 8 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करण्यासाठी आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर 100% आपला या ठिकाणी होणार आहे फायदा. तर चला मित्रांनो, आता जाणून घेऊयात की 8 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात 100% का वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा 4500 ते 4700च्या दरम्यान दिसत आहे. सोयाबीनच्या बाजारभाव पातळीचा विचार केला तर मागच्या 3 ते 4 आठवड्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात ना आपल्याला तेजी दिसली ना आपल्याला मंदी दिसली. आणि इथून पुढे जर सोयाबीनच्या बाजारभावाचा आलेख बघितला तर देशांतर्गत बाजारात येत्या 15 दिवसात सोयाबीनच्या बाजारभावात ना तेजी येणार ना या ठिकाणी मंदी येणार. मग अशा परिस्थितीमध्ये 8 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचे बाजारभाव का वाढणार? तर यामागचं कारण समजून घ्या की 8 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचे बाजारभाव वाढण्याची शक्यता यामुळे निर्माण झाली आहे की आंतरराष्ट्रीय बाजार 15 दिवसाच्या सुट्टीनंतर जेव्हा सुरू होईल तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता दिसत आहे. कारण ख्रिसमसच्या सुट्ट्यानंतर जेव्हा आंतरराष्ट्रीय बाजार सुरू होईल तेव्हा खालच्या स्तरावरून बाजाराला सपोर्ट मिळण्याची शक्यता आहे. नवीन फंड बाजारात येऊ शकतो आणि 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री दरवर्षी कमी होते. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 8 तारखेनंतर वाढण्याची शक्यता दिसत आहे, पण प्रचंड तेजी येईल अशी सुद्धा शक्यता या ठिकाणी नाही. म्हणून 8 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? तर 8 तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावात 100 रुपयांची तेजी येऊ शकते. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4600 ते 4800च्या दरम्यान पोहोचण्याची शक्यता आहे. पण 5000च्या बाजारभावाचा विचार करत असाल तर तुम्हाला 15 तारखेनंतर वाट बघावी लागेल, कारण 15 तारखेच्या अलीकडे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार होण्याची शक्यता नाही. विक्रीचा विचार करत असाल तर सोयाबीनचा बाजारभाव 8 तारखेनंतर 4800 पार गेला की तिथं 25% सोयाबीनची विक्री करा. बाकी शिल्लक राहिलेलं सोयाबीन 100 ते 200च्या तेजीवरती प्रत्येक टप्प्यावरती जर आपण 25-25% विक्री केलं तर आपलं या ठिकाणी होणार आहे 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.